नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता मस्त हिवाळा सुरू झालेला आहे आणि नवीन नवीन सगळ्याच हिरव्या भाज्या निघालेल्या आहेत आणि त्या खायला पाहिजे. तर तशीच ही हरभऱ्याची भाजी आहे. तर ही भाजी आज इथे मी करणार आहे. आधी हरभऱ्याची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे शेतातून आणल्यानंतर. ती आधी ती धुवायची नाही भाजी असं म्हणतात आधी, की न धुताच केली तरी खूप छान लागते. पण आता कसं त्याच्यावर फवारणी वगैरे होते, रासायनिक खताचा प्रयोग करतात, त्याच्यामुळे ही भाजी धुवावीच लागते. त्याच्यामुळे ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ही भाजी मी तुरीचे सोले टाकून करणार आहे. आता तुरीच्या सोल्यांचा पण खूप सीझन आहे, तर प्रत्येक भाजीमध्ये आमच्या इकडे ते तुरीचे सोले टाकतात, तर त्याच्यामुळे मी तुरीचे सोले टाकणार आहे. तर ते तुरीचे सोले पण मी धुवून घेतलेले आहे आणि परत एकदा त्याच्यामध्ये पाणी घालून ते उकळायला ठेवून घेणार आहे. ते थोडे 5 मिनिट मी उकळून घेणार आहे. आणि हरभऱ्याची भाजी छान धुवून घेतल्यानंतर बारीक बारीक मी चिरून घेतली आहे. इथे भाजी व्यवस्थित चिरून घ्यायची, ती तर खुडून घेतलेलीच आहे, तरी पण चिरली की छान भाजी होते अशी, म्हणजे शिजते चांगली, त्याच्यामुळे चिरून घेतलेली आहे भाजी. भाजी चिरून झालेली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 2 टोमॅटो मी चिरून घेतलेले आहे. तुरीचे दाणे पण उकडून घेतलेले आहे, त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक लसूण ठेचलेला तिथे टाकलेला आहे. पालेभाज्यामध्ये ठेचून टाकला की लसूण छान स्वाद येतो त्याचा आणि सुगंधही छान येतो. लसूण झाल्यानंतर त्याच्यातच कांदे आणि मिरची टाकून छान परतून घेते. कांदा आपला छान आता गुलाबी परतून झालेला आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकून शिजवून घेऊया. टोमॅटो झाकण ठेवून शिजवून घेऊया. झाकण ठेवलं की टोमॅटो छान शिजतो आणि छान टोमॅटो शिजला की भाजी छान चवदार लागते. असा टोमॅटो दिसत नाही भाजीमध्ये. आता थोडीशी हळद किंचित, तसं हिरव्या भाज्यांमध्ये हळद टाकत नाही, पण थोडी अँटीबायोटिक असते हळद, त्यामुळे थोडी टाकावी. त्याच्यामुळे हळद आणि चवीप्रमाणे तिखट मीठ टाकलं आहे इथे आणि छान मिक्स करून घेते. तिखट मीठ टोमॅटो छान एकजीव असा शिजला की त्यामध्ये हरभऱ्याची भाजी टाकून पूर्ण छान मिक्स करून घेते. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की तुरीचे उकळलेले सोले त्याच्यामध्ये टाकून घेते, ते पण व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेते. आणि परत शिल्लक राहिलेली हरभऱ्याची भाजीसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. छान व्यवस्थित मिक्स झालेली आहे भाजी.
आता भाजीवरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. अधूनमधून झाकण काढून दोन तीनदा बघून घ्यायचं भाजी शिजतपर्यंत. पूर्ण छान भाजी ही आपली पाणी सगळं आटून व्यवस्थित शिजली पाहिजे तोपर्यंत. तर भाजी आता झालेली आहे. मी ही भाजी लोखंडाच्या कढईमध्ये केलेली आहे, त्यामुळे भाजी जास्त वेळ त्याच्यामध्ये ठेवता येत नाही, त्याच्यामुळे मी भाजी काढून घेते. काळी पडते भाजी लोखंडाच्या कढईमध्ये ठेवलं तर. तर ही भाजी छान झालेली आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खूप छान लागते. इथे मी पोळीसोबतच ही भाजीचा आस्वाद घेत आहे. तर ही माझी हरभऱ्याची भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी करून पहा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी करतात हे पण मला सांगा. आणि माझ्या व्हिडिओला यूट्यूब पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. Thank you.